श्री क्षेत्र गंगानगर घोसला गंगानंद आश्रम संस्थान ते पैठण येथे नाथषष्ठी महोत्सवासाठी गेले. आज मोठ्या उत्साहात पालखी रवाना झाली आहे.
ही पालखी तीस मार्च रोजी पैठण येथे पोहोचणार आहे. गंगानंद आश्रमतर्फे या दिंडीचं आयोजन दरवर्षी करण्यात येते. दिंडी घोसला येथून निघाल्यानंतर घाटनांद्रा, जांभडी, वाकोद, नादरपूर, लामणगाव, बिडकीन, ढोरकीन, कौडगाव आणि नंतर पैठण अशा मार्गाने जाणार असून ठिकठिकाणी दिंडीचे भव्य स्वागत करण्यात येते. तसेच दिंडीमधील भाविकांना फराळ, चहा, नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था भक्तांतर्फे ठिकठिकाणी करण्यात येते. या दिंडीमध्ये पंचक्रोशीतील सह तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. दिंडी चालक अखिला नंदगिरीजी महाराज, अण्णा बाबा, हरिभक्त पारायण अशोक दादा महाराज, हरिभक्त पारायण हेमराज महाराज, अंजन विहिरे यांच्या मार्गदर्शनाने नियोजन होते. तसेच दिंडीत व्यवस्थेसाठी कैलास दादा शिंदाडकर, सुधाकर बावस्कर, पितांबर पाटील, तापीराम बावस्कर, युवराज मातेरे, चंद्रकांत वाघ, सयाजी मातेरे, संजय शेळके यांच्यासह गावकरी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.